या सभागृहाला औचित करू इच्छितो की अध्यक्षांनी कोणतीही परवानगी कुठचेही फोटो लावायला दिलेली नाही आहे एक नंबर दोन आपल्या नियमाप्रमाणे या सभा नाही असं नाही चालणार बसून घ्या काय मी बोलतोय आपण उभे आहात हे बरोबर दिसतं का नाही बरोबर आहे का नाही मग ठीक आहे मला बोलू दे ना मग मा तुम्ही मांडा तर आपल्या नियमांमध्ये रेकॉर्डवर येत नाही आहे लक्ष देऊ नका रेकॉर्डवर येत नाही आहे आपल्या नियमांमध्ये स्पष्ट तरतूद आहे की आपण सभागृहाची गरिमा राखत असताना सभागृहात कुठच्याही प्रकारचे फलक पोस्टर किंवा दैवतांचे फोटोही लावण्याची परवानगी नाही आहे त्यामुळे या सभागृहाची उच्च परंपरा प्रथा प्रतिमा आणि सर्वभौम्यता राखण्यासाठी माझी आपणा सर्वांना विनंती आहे नियमानुसार आपण काम करणं आवश्यक आहे दुसरी गोष्ट तुम्ही इकडे फोटो लावले आहेत फोटो लावल्यानंतर मला तुमचे चेहरे दिसत नाहीयेत तुम्ही हात वर केलेला मला दिसणार नाहीये मग संधी मिळाली नाही तर तो परत तुम्ही मला सांगणार त्यामुळे माझी विनंती आहे सभागृहाच्या कामकाजात अडथळा येईल असं कृत्य आपण करू नये त्यामुळे आपल्या मनामध्ये ही प्रतिमा सगळ्यांच्या मनामध्ये ही प्रतिमा आहे त्यामुळे आपण त्याचा भान राखत आता हे आता हे लावलेले चित्र आपण परत काढावे अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो महाराज अध्यक्ष महाराज त्यांचं होते दे त्यांचं झाल्यावर देतो त्यांचं झाल्यावर होतो बोला सगळं मारणे आज सगळं होऊ शकतो का चावाँ, मंत्री महोदय आपण बसा आपण बसा मंत्री महोदय अध्यक्ष महाराज अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय दोन मिनिटं त्यांचं होते ना असं कसं दोन मिनिट अध्यक्ष महोदय दोन मिनिटं बोला सावरकर साहेब लवकर बोला सभागृहाचा वेळ आपण घालवतो असं नाही चालणार अध्यक्ष महोदय आपण सभागृहाला विनंती केली आहे बाबासाहेब आमच्या हृदयात आहेत आम्ही आम्हाला परवानगी द्यावी आम्ही संविधान पाडणारे आणि तुमच्या निर्देशाचं पालन करणारे लोक आहोत आम्ही फोटो थोडले आहेत सभागृहाला विनंती आहे की आपण नियमानुसार काम करणं अपेक्षित आहे आदरणीय परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसंदर्भात या सभागृहात त्यांनी बनवलेल्या संविधानातनं हे नियम बनलेले आहेत त्या नियमांचं पालन करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्या नियमांचं पालन केलं नाही तर कुठेतरी त्यांनी बनवलेल्या संविधानाबरोबर अवमान केल्यासारखं ठरेल त्यामुळे मी आपल्या सर्वांना परत विनंती करत आहे की आपण कृपया हे चित्र जे आपण या डेस्कवर लावलं ला आहे ते काढावं अध्यक्ष महाराज हो आओ का बोला नाना मला बोलायला दिला दे तुम्हाला देतील बो, ना अध्यक्ष दे महाराज अध्यक्ष महाराज मी आपल्याला या ठिकाणी एवढंच विनंती करतो अध्यक्ष महाराज तो आपला अधिकार आहे आपल्या अधिकाराप्रमाणे स्थगन आपण नाकारला तुम्ही माझ्या तुम्ही पहिली सांगा माझ्या विनंतीचा मान ठेवणार आहात की नाही एवढंच सांगा पहिले ना अध्यक्ष महाराज चित्र काढा नाही बरोबर नाहीये काढतो अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अहो ते म्हणाले थांबा जरा असं नाही असं नाही चालणार बसून घ्या सन्मान्य सदस्य नाना पटोलेजीनी आता सन्मान्य सदस्य नाना पटोलेजीनी आता मला आश्वासित केलेलं आहे की ते चित्र काढतील संपला विषय त्यांना बोलू दे त्यानंतर ते काढतील महाराज महाराज

असं नाही चालणार चुकीचं आहे चुकीच आहे ना काय आहे बरोबर नाही सभागृहाची सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे